चला आता मी सायलीचा गेम घेतो. ते का करताय, का बनवता बनवता स्वतःच खात आहे, काहीतरी बनवतो अशी म्हणत होती, विचारतो तिले आता. का करताय तू?
हम्म
का करत आहे?
आयते बनवतो.
आयते
तवा कुठे दिला? हो,
आयते म्हणजे
लसण लसण तुम्ही इथं हा पसारा करून ठेवला ना, मला पहिले उचला लागेल हा.
लसण बनवते, लसणाचा पराठा बनवते.
लसणाचे लसण आणि ओला लसण त्याचं पेस्ट करायचं असं,
हां हां,
आणि पेस्ट करून त्याचं असं मिश्रण करायचं, त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं. आणि कोणी लोक चिले म्हणत असतील, कोणी लसणाचे पराठे म्हणत असतील असं.
तू आयते म्हणते
नाही, आम्ही आयते म्हणतो, कारण की हा प्रकार आयता खाल्ला तर खूप छान वाटते. पण मी का म्हणतो,
आणि मी आयताच खातो.
तुम्ही आयते खाता, मी नाही खात.
मला बनवताच नाही तर मी आयताच खाणार आहो ना.
सगळंच बनवता येते, सगळे ढोंग ढोंग तुरे आहे तुमचे, कळलं का?
कोणते तुरे आहे?
ढोंग तुरे.
ढोंग आणि धतुरे.
हा पसारा कोण केला तुम्हीच सांगा. हे शेंगा पहिले मांडायची का गरज होती?
अरे तो मेरे को वो खाने का वो मैं बनाऊंगा. आता हा वाटाण्याच्या शेंगा मी न तळायला लावल्या, आता मीच खाणार ह्या, तुला नाही देणार आहे काही. हा
असं होते का? सगळ्यांना द्या लागन, घरात जेवढी मंडळी आहे त्यांना द्याच लागन.
नाही ना, पण तू खातच नाही ना,
असा विषय होते का?
तुला आवडत नाही.
सगळ्यांना सांगा, मी सगळ्यांना सांगत आहो का बरं. आता जे पण video बघतील त्यांना हे समजतेस की जे पण video बघत आहे त्यांनी सांगा की कोणतीही वस्तू घरात केली ती सगळ्यांना द्यावी लागते की नाही द्यावी लागत ते सांगा मला अगोदर. द्या लागते ना?
पर मैं तो नाही दूंगा.
ऐसा क्यू?
कोणी सांग नाही तरी मी नाही देणार.
आता मी आयते बनवीन, मी पण नाही देणार.
नको देऊ.
असं होईल का सांगा बरं? हे असं पसारा नको करून ठेवत जा माझ्या ओट्यावर,
<coughs> खेस आली. साध्या वाटाण्या शेंगा बी नाही तळतायत तुले.
सगळंच तळता येते. मग
टाकणं टाकणं कसं टाकते आता तू त्या तव्यावर? का टाकते, कसा टाकते दाखव आम्हाला पटकन पाहू दे आता.
दाखवते कसं बनवायचं तर
त्या त्याला तर आयता जमत नाही ना, त्याच्यासाठी ढासला बनवा लागेल ना.
सगळं सब जमता है उनको, सब जमता है उनको.
हा बिमार माणसाला आयते जमते?
तुम्ही आपल्या याच्यात लक्षात द्या. जाऊ
हे का केली
तेल लावा तर वांग्याच्या मुठीने व्यवस्थित लागते.
असं असं.
हा आपण जास्त घट्ट याचा लावून पाहू पहिले एक. आता याच्यासाठी की आपण जर हा असा लावला तो निघते का नाही निघत याची गॅरंटी नाही राहत, कारण आपल्या इथे म्हणजे आपण जे लोक आहोत कुर्मी लसण जास्त प्रमाणात खातो. म्हणजे बाकीच्यांकडे मला मलाच तरी असं वाटतं की पिठाचं प्रमाण जास्त टाकते, आपण लोक लसण जास्त टाकतो. हिरवं कंच आणि लसणाचे आयते जास्तीत जास्त लसण टाकून जर केले तर ते निघायला कठीण जाते, असा विषय आहे सर. अभी इसको पकने देंगे.
त्याला तयार आपल्या शेंगा.
झाल्या का?
हा.
हम्म. मी पण खाणार मस्तपैकी शेंगा झाल्या.
हे को- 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 कोणत्या वस्तू मी मी खाणारच म्हणते रे, मी नाही खात असं म्हणतच नाही.
हा, हे आयतं म्हणले एक पीस खाईन असं वाटतं.
ए पोंगाडे.
पोंगाळे म्हणते पोरगी होय का?
देत होता मी देता. चल घे.
ते फो <laughs> पोल माहिती आहे. मी नाही एक खाऊन पाहतो. हा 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 प्लेटमध्ये घ्या आधी.
अबे लसण गरम आहे. नाही, गंजातच बसून म्हणला, गंजातच बसून म्हणला.
का?
बरं झाला सांगितली तू प्लेट घ्या म्हणून. मैं निकाल के देता तू पोट्या घ्या.
सबको दो, सबको दो. चलो ठीक है.
हा, मी गंजातच खाईन, मला बी द्या.
थांब बोल.
झाला का? झाला झाला. अरे वा, जमला जमला जमला.
जमला थोडासा लवकर काढायला पाहिजे. पहिला फुल आतमध्ये होता ना.
खाण्यावर लक्ष होतं ना,
हम्म. जमला ना?
त्याच्यामुळं तो जमला.
बायको आयते करून चारते ना, बायको आयते करून आयत चारते मंडळी, तरी पण पहा आमच्याकडे मी आयता करून तुम्हाला चारतो.
कसं काय असा असा.
असं काही नाही आहे. एखादी होते दुसरा करून पाह पाहतो तेव्हा दाखवाल. अजून एका सुंदर झाला ना, लसण कमी झाला असं मला वाटत आहे थोडा.
आणि हे टुकू टुकू वाट पाहून राहिले हे.
नाही, ते शेंगासाठी वाट पाहून राहिले, ते वेगळ्याच वेगळ्याच ह्याच्यात आहे.
हे बघा किती सुंदर.
म्हणून हे मुळे उचल ग, भाजीपाला सोडला ना मुळे असेच ठेवले.
अशा पद्धतीनं आता बढियापैकी आम्ही वटाण्याच्या शेंगा खाऊ पहिलं आणि मग पोटात जागा राहिली तर आयता खाऊ.
खा ना.
नेऊन दे रे, बिमार माणसाला नेऊन दे.
आईकडे नेऊन दे जा. आई खाते. आई नेऊन दे. तर हा हा आयता तुम्ही अपेक्षा न करा का तुम्हाला भेटणार होता. हा माझ्या सासूबाईला चालला. झाले, नेऊन दे आई. भूक लागली आहे त्यांना. सगळ्यात पहिले त्यांना देऊ आपण.
ठीक है, ठीक है.
Bye bye.